लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची गेल्या वर्षभरात एक हजार एकशे पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची उलाढाल, पंचावन्न लाख एकाहत्तर हजार क्विंटल कांद्याची आवक. आशिया खंडातील कांद्याची अग्रेसर बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या वर्षी कांदा या शेतीमालाची एक हजार एकशे पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची उलाढाल झाली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पंचावन्न लाख एकाहत्तर हजार क्विंटल कांदा लासलगाव मुख्य बाजार आवार यासह उपबाजार विंचूर, निफाड इथं विक्रीसाठी आणला होता, असं लासलगाव बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे सांगत आहेत.
लासलगाव बाजार समितीच्या मुख्य आणि उपबाजार आवारांसह माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर पंचावन्न लाख एकाहत्तर हजार क्विंटल कांद्याची विक्री झालेली आहे आणि बाजार समितीमध्ये अकराशे पस्तीस कोटींची जवळपास उलाढाल झालेली आहे. माहे एप्रिलमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये लेवी प्रश्नावरून नाशिक जिल्ह्यातील जवळपास सर्वच बाजार समित्या बंद होत्या. त्यात लासलगाव बाजार समितीचं कामकाज देखील विस्कळीत झालं होतं आणि त्यामुळे जवळपास शंभर ते दीडशे कोटींची उलाढाल ही ठप्प झालेली आहे.